हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. भारतीय समाज व्यवस्थेला ज्यांनी दिशा दिली आणि या समाज व्यवस्थेतल्या कुरीती होत्या, कुप्रथा होत्या, त्याच्या विरुद्ध संघर्ष करून ज्यांनी एक समतायुक्त समाज रचना आपल्या महाराष्ट्राला आणि देशाला दिली, ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि आज ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की पंचवीस वर्षापूर्वी आमचे ज्येष्ठ नेते विनायकराव दादा कोरडे जे राज्यमंत्री राहिले, यांनी ज्या बँकेचं रोपटं लावलं, आज सर्व संचालकांच्या मेहनतीने एक अतिशय चांगली मोठी नावाजलेली बँक म्हणून आज ही बँक पंचवीस वर्ष पूर्ण करते आहे. आणि या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले सहकार विभागाचे राज्यमंत्री पंकज भोयरजी, बँकेचे अध्यक्ष दिलीपरावजी लोखंडे, सन्माननीय खासदार अनिलजी बोंडे, बळवंतरावजी वानखेडे, सन्माननीय आमदार रवी राणाजी, सुलभाताई खोडके, उमेश भाऊ यावलकर, प्रवीणजी तायडे, परिणयजी फुके, संजयजी कुटे, प्रतापदादा अडसड, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित अविनाशजी ठाकरे, राजेंद्रजी हांडे, त्याचप्रमाणे प्रमोद प्रमोददादा कोरडे, सर्वच या ठिकाणी उपस्थित मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम मी महात्मा फुले अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेला पंचवीस वर्ष पूर्ण झाले त्या रौप्य महोत्सवी वर्षाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो.
या पंचवीस वर्षामध्ये बँकेची जी वाटचाल आहे ती अतिशय चांगली अशा प्रकारची वाटचाल आहे. मी सगळी बॅलन्स शीट बघत होतो तर कुठेही मला बोट ठेवावं अशा प्रकारची कुठलीच गोष्ट दिसली नाही. सातत्याने अदर्जा राखणे आणि या ठिकाणी जे काही नेट एन पी ए आहे तो एक पॉईंट सत्याहत्तर टक्क्यापर्यंत रेस्ट्रिक्ट करणे अशा पद्धतीनं योग्य असा कारभार पंचवीस वर्ष केल्यामुळे आज बँक त्या ठिकाणी सातत्याने भरभराटीला येते आहे. आणि आता नुकतंच अतिशय सुंदर अशा बँकेच्या नवीन प्रशासकीय इमारतीचं उद्घाटन देखील आपण या ठिकाणी केलेलं आहे. त्याबद्दलही मी बँकेला मनापासून शुभेच्छा देतो. आपल्याला कल्पना आहे की महात्मा ज्योतिबा फुलेंनी केवळ समाज सुधारणा केली नाही, तर समाज सुधारणेसोबत समाजामध्ये उद्योगाबद्दल वृत्ती तयार झाली पाहिजे, समाज हा उद्योगी झाला पाहिजे, याकरता देखील त्यांनी प्रयत्न केला. ते उत्तम शेतकरी तर होतेच, पण उत्तम उद्योजक देखील होते आणि त्यांच्या जीवनामध्ये ज्या ज्या गोष्टीत त्यांनी हात घातला ती प्रत्येक गोष्ट त्यांनी सफल करून दाखवली. आणि म्हणूनच त्यांचं नाव असलेली बँक आज अनेक लोकांना मदतीचा हात देते. कॉपरेटिव्ह बँकेची सगळ्यात मोठी उपलब्धी काय असते तर एखाद्या नॅशनलाइज बँकेमध्ये जात असताना सामान्य माणसाला विचार पडतो की इथे माझ्यासोबत व्यवहार कसा होईल. पण सहकारी बँकेमध्ये जात असताना त्याच्या मनात विश्वास असतो की ही बँक चालवणारे कुठेतरी माझ्या ओळखीचे आहेत, या बँकेत गेल्यानंतर माझं स्वागत होईल, हे आमच्यातलेच कोणीतरी आहेत. अशा पद्धतीनं एक आपुलकी, एक बांधिलकी आणि एक घरोबा हा सहकारी बँकांच्या संदर्भात असतो. आणि म्हणूनच आपण बघितलं की मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये नागरी सहकारी बँकांची चळवळ ही मोठी झाली आणि आज त्या चळवळीमुळे अनेक लोक लाभान्वित होत लाभान्वित होताना आपल्याला पाहायला मिळतात. शेवटी आपल्याला कल्पना आहे की ज्या ठिकाणी वित्तीय संस्था असतात त्याच ठिकाणी प्रगती होते. आपण देशाचा प्रगत भाग बघा, जगाचा प्रगत भाग बघा, प्रगतीचा सरळ संबंध हा वित्तीय संस्थांशी आहे. जेवढ्या मोठ्या आणि जेवढ्या महत्त्वाच्या वित्तीय संस्था तुमच्याकडे असतात तेवढी तुमची प्रगती होते, कारण शेवटी प्रगती करता वित्त मिळणं हे महत्त्वाचं असतं. आणि आज या बँकेमुळे अनेक लोकांना छोटे मोठे त्या ठिकाणी कर्ज मिळाल्यामुळे ती मंडळी आपल्या पायावर उभी राहू शकली, चार चांगल्या गोष्टी करू शकली, आपल्या अर्थव्यवस्थेला देखील मदत करू शकली. आपण विचार करा, जर बँक नसती तर यातल्या अनेक लोकांना सावकाराकडे जावं लागलं असतं आणि सावकाराच्या पाशामध्ये अडकून त्या ठिकाणी कदाचित अडचणीत ते लोक आले असते. आणि म्हणून एक बँक, एक वित्तीय संस्था ही खऱ्या अर्थानं समाजामध्ये एक मोठं आर्थिक अभिसरण करत असते. आणि म्हणूनच मला असं वाटतं की या पंचवीस वर्षाच्या वाटचालीमध्ये ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी, ज्या ज्या संचालकांनी, ज्या ज्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी या बँकेमध्ये उत्तम काम केलेलं आहे त्या सगळ्यांचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आणि आपल्याला शुभेच्छा देताना मी आपल्याला एवढंच सांगतो, संस्थेकरता पंचवीस वर्ष हा एक जरी टप्पा असला तरी पंचवीस वर्ष म्हणजे तुम्ही आता नुकतेच तारुण्यात आला, त्यामुळे आता खूप मोठी भरारी संस्थेला घ्यायची आहे. संस्थेने आता मोठी स्वप्न बघावीत, मोठा विस्तार करावा, अधिक चांगल्या पद्धतीनं तंत्रज्ञानाचं अडॉप्शन आपण करू शकू असा प्रयत्न करावा. नवीन वित्तीय किंवा अर्थव्यवस्थेमध्ये त्याची जी आव्हानं आहेत त्या आव्हानांचा सामना करण्याकरता आपण फ्युचर रेडी कसे राहू असा विचार आपण करावा. आणि निश्चितपणे मला विश्वास आहे की ज्यावेळी या बँकेचे पन्नास वर्ष पूर्ण होतील त्याही वेळी आपण सगळे त्या सुवर्ण जयंतीच्या कार्यक्रमात या बँकेला त्या ठिकाणी शुभेच्छा देण्याकरता उपस्थित राहू हा विश्वास मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्याला मनापासून शुभेच्छा देऊन या चांगल्या कार्यक्रमाला मला निमंत्रित केल्याबद्दल आपले आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.